विदर्भ एक्सप्रेस बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर मे महिना म्हटलं की महाराष्ट्रात सर्वीकडेच भरपूर गरमी असते, मात्र विदर्भवासियांना ह्यावेळेला फार जास्तच तोंड द्यावं लागतं आहे ह्या चढलेल्या तापमानाला. काल चंद्रपूरमध्ये 46.8 डिग्री तापमान हे होतं, तर ब्रह्मपुरीमध्ये 46.5, नागपुरात 45.5. त्यामुळे अशा पद्धतीच्या गरमीमध्ये विदर्भवासियांना राहावं लागतं आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही भीती आहे की मेच्या शेवटी, ज्याला सामान्य माणसांच्या भाषेमध्ये नवतपा म्हणतात, जर हा नवतपा आला तर हे तापमान अजून किती चढेल. दुसरी बातमी आहे नागपूरची. या नागपूरमध्ये काँग्रेसमध्ये नेहमीच एक द्वंद्व राहिलेला आहे आणि हळूहळू काँग्रेसचा जो पराभव होत आला त्याला कारणीभूत हे आंतरिक वादच ठरलेले आहे. आता नागपूर महानगरपालिकेमध्ये तानाजी वनवे हे नवीन गटनेते म्हणून घोषित झाल्यानंतर सुद्धा हा वाद थांबताना दिसत नाही, कारण खरं तर काँग्रेसचा इतका दारुण पराभव या महानगरपालिका निवडणुकीत झाला. 29 कॉर्पोरेटर्स फक्त निवडून आले. मात्र आता ह्यामध्ये सुद्धा कोऑप्ट कोणाला करायचं ह्याचा वाद सुरू आहे. एका सदस्याला कोऑप्शन होऊ शकतं, मात्र काँग्रेसकडून दोन्ही गटांनी फॉर्म्स भरला आहे. तानाजी वनवे हे जे नवीन गटनेते आले आहेत त्यांनी आधीचा काँग्रेस शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांचा फॉर्म तुम्ही वापस करावा अशी मागणी महानगरपालिकांच्या आयुक्तांकडे केलेली आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. गोंदियाची बातमी आहे. गोंदियाच्या गंगाबाई शासकीय स्त्री रुग्णालयात गेल्या 15 दिवसात 18 नवजात बालकांचा मृत्यू झालेला आहे. अत्यंत धक्कादायक असे हे आकडे आहेत. एवढंच नाही तर गेल्या 1.5 महिन्यात 43 नवजात बालकांचा इथे मृत्यू झाल्याचं समजतं. इथल्या डॉक्टरांचं म्हणणं आहे की ज्या ग्रामीण भागातल्या स्त्रिया असतात त्यांचा आहार हा सकस नसतो, त्यामुळे त्या कमजोर असतात आणि त्या कारणानं अनेक वेळेला बालकांचा हा मृत्यू होतो आहे. मात्र असं जरी असलं तरी नवजात बालकांच्या घरच्यांनी, ज्यांचा मृत्यू झाला अशा बालकांच्या घरच्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे आणि एक विशेष चौकशी समिती ही गठीत करण्यात आली आहे. पुढची बातमी अमरावतीची आहे. अत्यंत प्रेरणादायी अशी ही बातमी आहे.
खरं तर लग्न सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी सामान्यतः घरामध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र इथल्या वरुड तालुक्यातील सावंगी गावात हे झालं नाही, तर वराडानं चक्क श्रमदान करण्याचं ठरवलं सत्यनारायण पूजेच्या ऐवजी. परिवार सुद्धा वरुडमधला अगदी प्रतिष्ठित आणि नावाजलेला डॉक्टर परिवार. डॉक्टर सुधाकर बंदे यांचा पुत्र डॉक्टर आकाश यांचं लग्न नागपुरात परवा डॉक्टर रश्मी यांच्याशी झालं आणि काल सत्यनारायणाची पूजा होईल असं सर्वांना वाटलं. मात्र वऱ्हाड हे घरी जमलं आणि त्यानंतर अगदी बँड बाजासह यांनी गावातून मिरवणूक काढून श्रमदानाच्या जागी जाऊन सर्व लोकांनी श्रमदान केलं. त्यामुळे गावकऱ्यांना सुद्धा आश्चर्यासहित आनंद झाला आणि लोक सुद्धा या मिरवणुकीमध्ये नाचत सामील झाले. गडचिरोलीच्या सुरजागड प्रकल्पामध्ये काल कडेकोट पोलीस बंदोबस्तात लोह्याचं उत्खनन सुरू करण्यात आलेलं आहे. इथं गेले 2 आठवडे उत्खनन बंद होतं. सुकमामध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा रेड अलर्ट होता. या प्रकल्पाच्या कंत्राटदारांचे जवळजवळ 87 वाहनं हे नक्षलवाद्यांनी आधी जाळले होते आणि त्यानंतर इथं पोलीस बंदोबस्त देऊन उत्खनन केल्या जात होतं. मात्र या रेड अलर्ट नंतर गेली 2 आठवडे हे उत्खनन पूर्ण बंद होतं. आता परत हे उत्खनन कडेकोट बंदोबस्तात सुरू झालं आहे. काल वाशिममध्ये अनेक ठिकाणी धाडी टाकण्यात आला आणि मालेगाव शहरातून 7 लाखाचा गुटखा हा जप्त करण्यात आलेला आहे. पहिल्यांदा हे असं घडलं की कुठल्या घरांमध्ये आणि दुकानांमध्ये घुसून पोलिसांनी गुटखा जप्त केलेला आहे. आतापर्यंत फक्त गुटखा नेणाऱ्या वाहनांनाच थांबवून अवैधरित्या हा गुटखा नेणाऱ्या लोकांवर कारवाई होत होती. मात्र अशी पहिल्यांदा घरांमध्ये घुसून कारवाई झालेली आहे. पुढची बातमी आहे बुलढाण्याची. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील पिंपरी देशमुख गावामध्ये काल शेतीच्या नावावर अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. 14 गिट्टी क्रशरचे परवाने सुद्धा ह्या कारवाईमध्ये रद्द करण्यात आले. इथं गेली 8-10 वर्षापासून अशा पद्धतीनं अवैध उत्खनन सुरू होतं. शेतकऱ्यांनी अनेक तक्रारी केल्या. ही सरकारी जमीन होती, जमीन शेतीसाठी देण्यात आली होती, मात्र इथं अवैध उत्खननच होत होतं. काल पहिल्यांदा इथं कारवाई होताना दिसली. आता गिट्टी क्रशर वाल्यांचं धाबं जरी दणाणलं असलं आणि शेतकरी जरी आनंदित झाले असले तरी कुठेतरी शेतकरी थांबले आहेत की गेले 8-10 वर्ष हे जे अवैध उत्खनन ज्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं होत होतं त्यांच्यावर कारवाई होते का?
वर्धेमध्ये प्रवासी बनून बसमध्ये जायचं आणि आजूबाजूच्या प्रवाशांचे रोख आणि त्याचबरोबर दागिने लंपास करायचे असे काम करणाऱ्या एका टोळीला काल स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केलेलं आहे. बसमध्ये प्रवास करणारी या टोळीतील सर्व मंडळी ही उत्तर प्रदेशची होती. 9 लोक सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. काल हिंगणघाटच्या जवळ ही सर्व मंडळी बसमध्ये होती, मात्र त्यांच्या हालचाली ह्या संशयास्पद वाटल्यामुळं त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडे 1.5 लाखाचा माल सुद्धा सापडला, जो आधीच्या चोरीमधला आहे. ह्या सर्व टोळीची लोक वर्धेच्या जवळ सुगंधी तेल आणि कपड्याचे व्यापारी म्हणून राहत होते आणि ह्या कामासाठी आपल्याला रोज बसमधनं येणं जाणं करावं लागायचं असा भास त्यांनी आपल्या आजूबाजूला निर्माण केला होता. आज विदर्भाच्या भंडारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं धरणे आंदोलन आहे. या आंदोलनात ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे सामील होणार आहेत. ह्या निमित्तानं राज्यातील शेतकऱ्यांसह भंडारा जिल्ह्याच्या धान उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी केल्या जाणार आहे. जवळजवळ 3000 शेतकरी या आंदोलनात सामील होतील असा राष्ट्रवादीचा दावा आहे आणि त्यांना यावेळी प्रफुल्ल पटेल हे मार्गदर्शन करणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आपली ही मागणी ते देणार आहेत. शेवटची बातमी आहे अकोल्याची. जुन्या पिढीतील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के.एस. पाटील यांचं काल अकोल्यामध्ये वृद्धापकालानं निधन झालं आहे. डॉक्टर पाटील हे 85 वर्षाचे होते. त्यांना गरिबांचे डॉक्टर असं संबोधलं जायचं आणि नावाजलेले डॉक्टर असलेले के.एस. पाटील हे विश्व हिंदू परिषदेचे माजी प्रांताध्यक्ष सुद्धा होते. त्यामुळे अनेक सामाजिक आणि धार्मिक संघटनांशी त्यांचा संबंध होता.